नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच, कारण यावेळेला बजेट बघताना आता भरपूर कॉन्सेप्ट तुम्हाला नक्की कळाले असतील. बरं, ते जर आपण बाजूला ठेवूयात, आजचा विषय काय ह्याच्याकडे वळूयात. आजचा विषय आहे फंडामेंटल ॲनालिसिसच्या बद्दल. कारण आजपर्यंत चॅनलवरती अनेक वेळेला हा मी शब्द बोलले तर आहे खरं, पण fundamental analysis म्हणजे नक्की काय असतं, त्याच्यात काही वेगळे घटक असतात का, त्याच्यात काय काय गोष्टी नक्की बघायच्या असतात, हे अगदी डिटेलमध्ये मी आजपर्यंत सांगितलं नाही आहे आणि ते खूप महत्त्वाचं असतं जेव्हा आपण एखाद्या चांगल्या स्टॉकची निवड करत असतो तेव्हा. म्हणून आज आपण फंडामेंटल ॲनालिसिसबद्दल अतिशय डिटेलमध्ये माहिती मिळवून घेणार आहोत. पण पुढे जायच्या आधी मला खास धन्यवाद द्यायचा आहे प्रगती यांना. खूप सुंदर कॉमेंट लिहिलेले प्रगती यांनी. त्या म्हणतायत, ताई तुम्ही खूप छान आणि महत्त्वाची बजेटविषयी माहिती सांगितली आहे, असं अजूनपर्यंत कोणीच सांगितलं नव्हतं, शाळेमध्ये पण असं शिकवलं नव्हतं, तुम्ही छान टीचर आहात. वा वा, धन्यवाद प्रगती. तुम्ही सांगता ते सगळं समजतं. हे इथपर्यंत शंभरपैकी शंभर मार्क आहेत प्रगतीला, पण शिक्षिकाचा तू मला दर्जा दिलेला आहेस त्याच्यामुळे लगेच मी पाच मार्क कापणार आहे तुझे प्रगती, कारण तू लिहिलं देशाचं बजेट हे राष्ट्रपती वाचून दाखवतात. देशाचं बजेट हे वित्तमंत्री म्हणजेच फायनान्स मिनिस्टर वाचून दाखवतात. यावर्षी तुम्ही बघितलं असेलच, निर्मला सीतारामन यांनी या वर्षीचं बजेट सादर केलं होतं. आता फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये ॲनालिसिस म्हणजे काय, तर विश्लेषण. अहो घाबरून जाऊ नका, कारण आपण विश्लेषण तर अनेक वेळेला करत असतो आयुष्यात. आता दोन तीन सोपी उदाहरणं घेऊन बघूयात. तुम्ही आता सपोज नवीन गाडी घेणार असाल तर तुम्ही विश्लेषण करता का नाही? शंभर टक्के. फॉर एक्झाम्पल, गाडीचं ॲव्हरेज किती आहे, त्याच्यानंतर गाडी कोणकोणत्या कलर्समध्ये अवेलेबल आहे, त्याच्यानंतर गाडीची किंमत काय आहे, चार सीटर आहे का सहा सीटर आहे का काय, हे काय झालं सगळं गाडी घेण्या घेतानाचं विश्लेषण झालं. त्याच्यानंतर सपोज तुम्हाला सहलीला जायचं आहे, आता सहलीचं आपलं बजेट काय आहे, सहलीला आपण कुठं जायचं आहे, सहलीला कोणाकोणाला घेऊन जायचं आहे, हे सगळं काय झालं, सहलीच्या रिलेटेड विश्लेषण झालं. आता तिसऱ्या उदाहरणाकडे तू काय तू देणार आहेस का तिसरं?
हो, म्हणजे काय?
त्याच्यासाठी आलायस तू?
हो.
वा क्या बात आहे. दिसतोय का, उंच आहे का काय आहे ना, व्यवस्थित दिसतोय ना?
दिसतोय, दिसतोय ना? Okay, okay.
शाबास. हां, आज खास गेस्ट आलेले आहेत.
आता दिसतोय ना?
<clears throat> बोला,
लग्नाच्या विश्लेषणाचं काय?
तर काय त्याच्यात विश्लेषण काय करायचं
मुलगी दिसते कशी?
आहे? <clears throat> शंभरपैकी शंभर, शंभरपैकी एकशे दहा.
कमवते किती? आणि स्वयंपाकाचं काय?
<laughs> संध्याकाळी बोलू आपण. हां, चला चला. तर तुम्हाला सगळं विश्लेषण म्हणजे काय I hope व्यवस्थित कळालेलं आहे. आता विश्लेषण करताना म्हणजेच ॲनालिसिस करताना आपण कारचं उदाहरण घेतलं, सहलीचं उदाहरण घेतलं आणि लग्नाच्या विषयी मुलगी ठरवणार ठरवताना माझ्या नवऱ्याने बरोबर मर्मावर बोट ठेवलं, माझा स्वयंपाक वगैरे जाऊ दे सगळं ते आपण विसरून जाऊयात. त्याच्यापेक्षा आपण मस्त शेअर्सचं fundamental analysis कसं करायचं ह्याच्याकडे वळूयात. कोणत्याही कंपनीचं कंपनीच्या शेअरचं fundamental analysis करणे म्हणजेच त्या कंपनीच्या शेअरचा तीनशे साठ डिग्रीमधनं अभ्यास करणे. म्हणजे आपण त्यांचं फक्त प्रॉफिट अँड लॉस अकाउंट नाही बघणार आहे किंवा फक्त बॅलन्स शीट नाही बघणार आहे, आपण अनेक गोष्टी सर्व बाजूंनी कंपी कंपनीचं विश्लेषण करणार आहे. आता जेव्हा आपण कंपनीचं विश्लेषण करत असतो तेव्हा दोन वेगळे वेगळे अप्रोचेस असू शकतात किंवा दोन वेगळे दृष्टिकोन असू शकतात. कोणते दोन दृष्टिकोन? तर एकाला म्हणतात टॉप डाऊन अप्रोच आणि एकाला म्हणतात bottom up approach. Top down approach म्हणजे काय? सगळ्यात आधी तुम्ही इकॉनॉमीचा अभ्यास करता. इकॉनॉमी म्हणजे लेटेस्ट आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा अभ्यास केला.
आज आपला देश कसा चालू आहे, चांगल्या पद्धतीने त्याची ग्रोथ होतीये का नाही, टॅक्सेस चांगले कलेक्ट होत आहेत का नाही, भरपूर गोष्टी असतात त्याच्यात, जी डी पी आणि काय आणि काय, त्याच्यात आज जायला नको. पण भारत ओव्हरऑल एक इकॉनॉमी म्हणून, एक देश म्हणून चांगला परफॉर्म करतोय का, हे झालं economy analysis. त्याच्यानंतर येतं industry analysis. आता industry analysis म्हणजे काय, की त्या स्पेसिफिक एखादा जो उद्योग असेल, आता कुठला उद्योग असू शकतो, let us say tyres, tyres ही एक अख्खी इंडस्ट्री, त्याचा ॲनालिसिस करणे, किंवा पेंट्स म्हणलो आपण त्यांचा ॲनालिसिस करणे, हेही सगळं बघितलं जातं. आणि शेवटी आपण करू शकतो कंपनीचा अभ्यास, त्या स्पेसिफिक कंपनीचा अभ्यास. हा कुठला झाला, हा झाला टॉप टू बॉटम अप्रोच. आणि ह्याच्या एक्झॅक्ट उलटं म्हणजे काय झालं बघा, बॉटम अप अप्रोच. आता तुम्ही बघितलं असेल तर हे बरोबर उलटं झालं की नाही, की आधी आपण कंपनीचा ॲनालिसिस करणार, मग इंडस्ट्रीचा आणि मग इकॉनॉमीचा. आता तुम्हाला एक गोष्ट लग-, लक्षात आली असेल की the moment me company analysis म्हणते त्याला आपण म्हणतो इंटरनल ॲनालिसिस, कारण आपण फक्त कंपनीबद्दल बोलत असतो. आणि इंडस्ट्री आणि इकॉनॉमी जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपण म्हणतो एक्सटर्नल ॲनालिसिस, कारण ह्या अनेक अशा बाहेरच्या गोष्टी असतात ज्या सुद्धा कंपनीला इम्पॅक्ट करत असतात. ह्याच्याबद्दल आपण काही एक्झाम्पल्स नंतर डिस्कस करणारच आहोत. आत्ता आपण एक उदाहरण म्हणून, अ, आत्ता आपण बॉटम अप अप्रोचनी सुरुवात करूयात आणि एक उदाहरण म्हणून आपण एक कंपनी ॲनालिसिसमध्ये काय काय पुढे भाग असतात ते बघून घेऊयात. कंपनी ॲनालिसिसमध्ये परत दोन प्रकार येतात, एक असतो क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस आणि एक असतो क्वांटिटेटिव्ह ॲनालिसिस. क्वालिटेटिव्ह म्हणजेच गुणात्मक, बरोबर. आता गुणात्मक म्हणजे काय, कंपनीचं जे काय व्यवस्थापन आहे ते चांगलं आहे का नाही, त्यांची कार्यक्षमता एफिशियन्सी ती चांगली आहे का नाही आहे, किंवा कंपनी आर एन डीवर पैसे खर्च करते का नाही. आर एन डी म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट, जास्तीत जास्त संशोधनावरती ते खर्च करतायत का नाही, हे सगळं कशात येतं तर येतं क्वालिटेटिव्हमध्ये, गुणात्मकमध्ये. आणि क्वांटिटेटिव्हमध्ये काय येतं तर परिमाणात्मक घटक येतात. म्हणजेच काय, थोडक्यात तुम्ही कंपनीचे फायनान्शियल स्टेटमेंट स्टडी करणार. आता फायनान्शियल स्टेटमेंट म्हणजे काय, तुम्ही त्यांची बॅलन्स शीट बघणार, त्यांचं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट बघणार, तुम्ही त्यांचे कॅश फ्लोज बघणार. अ, नाही येते डोळ्यासमोर, ठीक आहे, आपण एक उदाहरण, एक छोटंसं उदाहरण बघू, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल. बघा, आता मी आलेली आहे tickertape च्या वेबसाईटवरती. आपण अनेक वेळेला याच्याबद्दल डिस्कस केलेलंच आहे. सो एक उदाहरण म्हणून मी एशियन पेंट्स या स्टॉकचं उदाहरण घेते. आता इथे आपण येतोय फायनान्शियल्सवरती, कारण मी म्हणलं असं कंपनी अनालिसिसमध्ये आपल्याला फायनान्शियल स्टेटमेंट्स बघायचे असतात. त्याच्यात काय काय येतं, इन्कम म्हणजेच profit and loss account, balance sheet येते. आपण मराठी त्याला ताळेबंद म्हणतो, पण एवढं नको, अगदी प्रॉफिट अँड बॅलन्स शीट म्हणूयात फक्त. आणि कॅश फ्लो म्हणजे पैसे किती आले किती गेले ह्याचं सगळ्याची मांडणी असते त्याच्यात. आता इन्कममध्ये तुम्हाला ह्या वेब ह्या वेबसाईटचं विशेष म्हणजे काय, तुम्हाला पार दोन हजार चौदापासनं अगदी लेटेस्टपर्यंत डेटा मिळतो. कशा कशाचा, तर रेव्हेन्यू दिसतो, इबिड्डा दिसतं, पी बी टी दिसतं, ई पी एस, हे सगळं तुम्हाला या कंपनीच्या वेबसाईटवर मिळतं. इन्कमच नव्हे तर बॅलन्स शीटबद्दलची पण माहिती सगळी तुम्हाला मिळते. तुम्ही स्क्रोल केलं तर इथेही तुम्हाला कळेल, तर पार दोन हजार तेरापासनं तुम्हाला हा सगळा डेटा अवेलेबल आहे. आणि कॅश फ्लोमध्ये सुद्धा हेच आहे, तुम्हाला अगदी आधीपासनं डेटा व्यवस्थित मांडणी करून मिळतो. पण हे झालं आत्ता दोन हजार बावीसपर्यंतचे फायनान्शियल्स. पण जर तुम्हाला फोरकास्ट बघायचे असतील की इथून पुढे काय होऊ शकतं, तेवीसमध्ये काय होऊ शकतं, रेव्हेन्यू किती असू शकतो, हे तुम्हाला फोरकास्ट मिळणार आहे त्यांच्या प्रो व्हर्जनमध्ये. आणि तसंच ई पी एसचं पण पुढच्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये काय होऊ शकतं हे सुद्धा प्रो व्हर्जनमध्ये मिळेल. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, बघायला विसरू नका. तुम्ही रचना हा स्पेशल कुपन कोड पण वापरू शकता सूट मिळवण्यासाठी. सो नक्की लिंक चेकआउट करा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि तुमच्यासाठी टिकर टेपचं लॉग इन तुम्ही मिळवू शकता. आता कंपनी ॲनालिसिसचा मी एक टिकर टेपच्या उदाहरणातनं तर तुम्हाला सांगितलंच, पण तुम्हाला जर आठवत असेल तर हा जो स्टॉक होता, हा जो एक व्हिडिओ होता ज्याच्यात आपण एका मिनिटात चांगला स्टॉक कसा निवडावा हे डिस्कस केलं होतं. त्याच्यात आपण अगदी विक्री वाढ किती झाली, त्याच्यानंतर नफा वाढ किती झाली, त्याच्यानंतर त्यांचं R O C E, R O E, आपण डेट टू इक्विटी, अनेक निकषांबद्दल या व्हिडिओमध्ये बोललेलो आहोत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ संपल्यानंतर हा व्हिडिओ जर बघितला नसेल तर नक्की बघा आणि त्याच्यावरनं तुम्हाला company analysis अजून अजून सखोल कसे करू शकता हेही तुम्हाला कळेल. अजून एका व्हिडिओबद्दल सांगते, तुम्हाला आठवत असेल तर हा व्हिडिओ आपण केला होता ज्याच्यात आपण बँकांचं विश्लेषण कसं करायचं हे पण या व्हिडिओतनं शिकलो होतं. सो आजपर्यंत तसं म्हणलं तर आपण company analysis हा शब्द खूप वेळा वापरला आहे, पण कंपनी ॲनालिसिसपेक्षा थोडा ब्रॉड शब्द काय असतो तर fundamental analysis असतो. का? कारण फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये तीन भाग येतात, ज्याच्यातला एक भाग company analysis असतो जो आत्ता आपण डिस्कस केला. मग उरलेले दोन कोणते? तर मी मगाशी म्हणलं तसं एक industry analysis पण याचाच भाग झाला आणि एक economy analysis पण याचाच भाग झाला. आता आपण थोडं इंडस्ट्री ॲनालिसिसकडे वळूयात. ओके, industry analysis म्हणजे मी तुम्हाला म्हणलं असं एका स्पेसिफिक उद्योगाचं अगदी डीपमध्ये विश्लेषण करणे. आता तुम्हाला आत्ता जसं आपण एशियन पेंट्सबद्दल बोलत होतो, तर एशियन पेंट्स हा स्टॉक निवडावा का नाही, तर ह्याच्यासाठी मी त्या उद्योगाचं विश्लेषण कसं केलं पाहिजे, तर तुम्हाला जर माहिती असेल तर पेंट्स बनवण्यासाठी त्याचं जे रॉ मटेरियल असतं त्याला क्रूड ऑइल लागतं. आता क्रूड ऑइल आपल्याला जे म्हणजे तुम्हाला माहितीच असेल भारतात काही एवढं क्रूड ऑइल नाही आहे, आपल्याला ते आयात करायला लागतं आणि आयात करताना क्रूड ऑइलचे भाव किती आहेत हे बघणं खूप गरजेचं असतं. जर भाव खूप वरती जात असतील तर विचार करा, पेंट बनवण्यासाठी जी रॉ मटेरियलची जी कॉस्ट लागते ती पण अर्थात जास्तीच असणार. पण ह्याच्या उलट जेव्हा ओव्हरऑल क्रूड ऑइल प्राइसेस कमी असतील, तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार वीसच्या आसपास जेव्हा ओव्हरऑल मंदी होत होती तेव्हा क्रूड ऑइलचे भाव अगदीच ठप्प झाले होते, तेव्हा एशियन पेंट्सचा स्टॉक मात्र चांगला परफॉर्म करत होता. का? कारण त्यांना रॉ मटेरियल स्वस्तात मिळालं असतं. I hope तुम्हाला एक उदाहरणाने इंडस्ट्रीचा अनालिसिस कसं करायचं हे कळालं. आता तिसरा अनालिसिस काय होता फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये, तो होता इकॉनॉमी ॲनालिसिसचा. इकॉनॉमी म्हणजे काय? अख्ख्या देशाच्या लेवलवरचं विश्लेषण. कदाचित तुम्ही हे ऐकलं असेल की भारताचं जी डी पी वाढत चाललेलं आहे. कदाचित तुम्ही हे पण ऐकलं असेल की भारत आता क्रमवारीत पाचव्या क्रमावर आहे जी डी पी या निकषावरती. अगदी काही महिन्यांपूर्वीच आपण यू केला सुद्धा मागे टाकलेलं आहे बरं का. सो ज्यांनी आपल्यावर इतके वर्ष राज्य केलं त्यांच्यापेक्षा जास्ती आता भारताचं जी डी पी झालेलं आहे. खूप चांगली ऊर्जा आणणारी हे स्टेटमेंट आहे, बरोबर.
पण फक्त जी डी पी बघावं का? तर नाही. इन्फ्लेशन कसं आहे, महागाई कशी आहे, आपण <clears throat> हा व्हिडिओही केला आहेच आहे महागाईवरती, हाही नंतर बघून घेऊ शकता तुम्ही. पण ओव्हरऑल तुम्ही बघितलं तर आत्ता अमेरिकेच्या तुलनेत किंवा युरोपच्या तुलनेत भारताचं इन्फ्लेशन म्हणजेच महागाई नक्की जास्ती कंट्रोलमध्ये आहे. सो हेही आपल्याला बघायला लागतं जेव्हा आपण इकॉनॉमीचं विश्लेषण करतो तेव्हा. सो जी डी पी झालं, इन्फ्लेशन झालं, इंटरेस्ट रेट्स म्हणून पण असतात. सो असे अगदी खरं सांगायचं तर खूप पॅरामीटर्स असू शकतात. तुम्हाला इंडस्ट्री अनालिसिसवरती किंवा इकॉनॉमी अनालिसिसमध्ये अजून थोडं डिटेल शिकायचं असेल तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, म्हणजे ह्याच्यावरती आपण एक खास वेगळा व्हिडिओ पण बनवू शकतो. बरं, परत आता मगाशी आपण काय शिकलो, दोन अप्रोच शिकलो. एक शिकलो आपण बॉटम अप अप्रोच आणि एक शिकलो टॉप डाऊन अप्रोच. आता मी तुम्हाला उदाहरण देताना म्हणून आधी कंपनीचं एक उदाहरण सांगितलं, म्हणून आपण गेलो बॉटम अप अप्रोचला. पण जर तुम्ही मला विचारलं की मी जनरली काय फॉलो करते, तर जनरली मी टॉप टू डाऊन किंवा top to bottom approach follow करते, जिथे मी आधी इकॉनॉमीचा अभ्यास करते, मग इंडस्ट्रीचा आणि मग कंपनीचा. मला सॉरी दरवेळेला आठवण करून द्यायला लागते, पण काय माहिती आहे का, अजूनही खूप लोक आहेत हो, हे जे सबस्क्राईब बटन आहे ते दाबतच नाहीत, फुकट असतं. अगदी तुम्हाला गंमत म्हणून सांगते, आत्ता मध्यंतरी मी एका कार्यक्रमाला गेले होते, तेव्हा एक मॅडम आल्या, माझ्याशी गप्पा मारल्या आणि म्हणल्या आता मी तुम्हाला ओळखते, त्याच्यामुळे मी आता तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करणार आहे. तर मला दोन मिनटं कळलंच नाही की ओळखीमध्ये आणि सबस्क्राईब करण्यामागे काय लॉजिक काय. तर त्यांना वाटलं फेसबुकमध्ये कसं आपण ओळख असलेल्यांनाच फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतो, तसं यूट्यूबवर जर पर्सनली ओळख असेल तरच आपण सबस्क्राईब करायचं असतं. असं काही नाही आहे, आपण ऑनलाईन ओळखतो की नाही एकमेकांना, ते फुकट असतं, ते तुम्ही सबस्क्राईब बटन ताबडतोब दाबून टाका. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन गोष्टी शिकलो. आपण शिकलो इकॉनॉमी अनालिसिसबद्दल, इंडस्ट्री अनालिसिसबद्दल आणि company analysis बद्दल. तुम्हाला जर हवं असेल की मी एखाद्या कुठल्या तरी स्पेसिफिक कंपनीचा अगदी डिटेलमध्ये company analysis केला पाहिजे, तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये कंपनीचं नाव सांगायला विसरू नका. यावेळेला कंपनी मी नाही निवडणार आहे, कंपनी तुम्ही निवडणार आहात. जास्तीत जास्त ज्या कंपनीसाठी कॉमेंट्स येतील ती कंपनी मी निवडणार आहे, कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.